आज आहे 15 मे. अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार आपल्या पगारामध्ये वाढ होणार आहे. तसेच जे आंदोलन केलेलं होतं ठाणे येथे त्याला यश येताना दिसत आहे. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन तिथे विचारणा केली आहे.
आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये 4000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 आहे.
तसेच
1500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ठाणे येथे ठाणेमध्ये एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे आंदोलन करण्यात आलं आणि याला कुठेतरी यश येताना आपण बघू शकतो. होय, या आंदोलनाला यश आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण एकनाथजी शिंदे स्वतः त्या आंदोलनास्थळी भेट देऊन ज्या दिव्यांगांच्या किंवा ज्या अनाथांच्या किंवा ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण करू असं देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय की त्यांच्या घरापुढे जे आंदोलन झालं तर त्याला कुठेतरी यश आलं आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर 6000 रुपये पेन्शन वाढ देखील होणार आहे. आता याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. तर महत्त्वाची बातमी आहे. तर आता आपण सुरुवातीला आज कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT प्रणालीमार्फत पैसे येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर 6000 रुपये पेन्शन वाढ तसेच आंदोलन याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, आता आपण तालुक्यांची यादी बघूया ज्या तालुक्यांना आज पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आजची सुरुवात होती आहे हिंगोली विभागाकडून. हिंगोली विभागामध्ये आज बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये 3000 रुपये पाठवले जाणार आहे. आता यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे तर बघा, पहिला आहे औंढा नागनाथ. होय, औंढा नागनाथ तालुक्यामध्ये आज जे आहे तर ते DBT प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन होणार आहे. आता दुसरा जो तालुका आहे तो आहे वसमत. वसमत तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर वसमतमध्ये देखील आज तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगोली, हिंगोली शहर, हिंगोली उपनगर तसेच हिंगोली पूर्व व पश्चिम, हिंगोली ग्रामीण या सर्व विभागामध्ये आज DBT प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन होणार आहे. आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, औंढा तालुका. तर औंढ्यामध्ये देखील बघा आज DBT प्रणालीमार्फत पैशाचे वितरण केले जाणार आहे.
अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. जो तालुका आहे तो आहे सेनगाव तसेच कळमनुरी. तर या तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. या तालुक्यांना देखील जे आहे तर ते आज DBT प्रणालीमार्फत पैसे मिळणार आहे. सेनगाव आणि कळमनुरी या तालुक्यांना देखील आज DBT प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता पुढील तालुक्यांची यादी बघूया. आता बघा, पुढे जळगाव विभागातील काही तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. यामध्ये पहिला तालुका आहे अंमळनेर. तर अंमळनेर तालुक्यामधून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगायचं आहे. इथे देखील आज DBT प्रणालीमार्फत पैसे वितरण केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुढील आहे भडगाव. भडगावमध्ये देखील आज पैसे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर भुसावळमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. भुसावळमध्ये देखील आज जे आहे तर ते पैसे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर आहे बोदवड. बोदवड तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगा. कदाचित बोदवडमधून जास्त श्रोता आपल्याकडे नाही आहे, परंतु याची माहिती आमच्याकडे उपलब्ध झाली त्यामुळे आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढील आहे चाळीसगाव. चाळीसगावमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर चाळीसगावमध्ये राहिलेल्या सर्व व्यक्तींना 3000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे धरणगाव. तर धरणगावमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं. यांना देखील आज DBT प्रणालीमार्फत 3000 रुपये मिळणार आहे. एरंडोलीमध्ये कोण कोण श्रोता आहेत तर एरंडोलीमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती एरंडोली तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. जळगावमधून कोण कोण श्रोता आहेत? जळगावमधून जळगाव पूर्व, जळगाव ग्रामीण तसेच जळगाव शहर या विभागामध्ये आज पैसे वितरण केले जाणार आहे. जळगाव पूर्व, पश्चिम आणि जळगाव ग्रामीण आणि जळगावच्या आसपासची गावं आणि जे आहे तर जळगाव शहर म्हणजे जळगाव प्रॉपर ज्यांचं आहे त्यांना देखील. त्यानंतर आहे जामनेर. जामनेरमध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती जामनेर तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे पाचोरा. पाचोरा तालुक्याची देखील माहिती उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर रावेर जो तालुका आहे तसेच येवलामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर असे बरेच तालुके आहेत ज्यामध्ये आज जे आहे तर ते 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. परंतु जर त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत तर ते नेहमी आपण देत असतो. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवरती देखील बघू शकता आंदोलनाची दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकतो. त्याचबरोबर ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत तसेच बच्चूभाऊ कडू काय म्हणत आहे याविषयी देखील सविस्तर माहिती जी आहे तर ती स्क्रीनवर तर उपलब्ध आहे.
आता काही तालुके जालना विभागातील देखील काही तालुके आहेत ज्यांचा समावेश इथे झालेला आहे, ज्यामध्ये अंमळनेरमध्ये देखील आज जे आहे तर ते DBT प्रणालीमार्फत पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा पुढील जो तालुका आहे तो आहे बदनापूर. बदनापूरमध्ये देखील आज जे आहे तर ते 3000 रुपये राहिलेले तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर बदनापूरमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. भोकरदन या विभागामध्ये देखील आज जे आहे तर ते तुम्हाला पैसे मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये 4000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 आहे.
तर आज भोकरदन या विभागामध्ये देखील तुम्हाला पैसे मिळणार आहे. पुढील जे आहे ते आहे जाफराबाद तसेच जालना व
1500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही.
जाफराबाद, जालना तसेच
जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मंठा तसेच परतूर या तालुक्यांमध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे, अशी माहिती या संबंधित तहसील कार्यालयाकडून आम्ही मिळवलेली आहे. आता बघूया आजच्या आंदोलनाचे काय झाले. आज जे आंदोलन झालं म्हणजे काल जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचे काय झाले याविषयी देखील माहिती बघूया. तर बघा 14 मे रोजी झालेलं आंदोलन अत्यंत गाजलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा आहे आणि हे एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे प्रहार संघटनेकडून करण्यात आलेलं आंदोलन आहे. आता या आंदोलनाला यश आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आता 6000 पेन्शन वाढ होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. याचं कारण असं आहे की या आंदोलनाला खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी येऊन जे आहे तर ते मागण्या, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो, आम्ही तुमच्या मागण्या ज्या आहेत तर त्या मान्य करतो आणि पुढे तुमच्या मागण्या आम्ही पाठवतो असे आश्वासन एकनाथजी शिंदे यांनी स्वतः येऊन तिथे दिलेले आहे. आता या आश्वासनाचं काय होणार याची तर आपल्याला वाट बघावी लागेल, परंतु अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे की आपण आंदोलन केलं आणि ते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच देवेंद्रजी फडणवीस यांना देखील याविषयीची कल्पना देण्यात आलेली आहे. ही माहिती आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे की देवेंद्रजी फडणवीस यांना देखील ही माहिती देण्यात आली व त्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक जी आहे तर ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण यांना पगारवाढ करून देऊ अशी माहिती जी आहे तर ती आमच्यापर्यंत येते आहे की अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे की दिव्यांग लोकांना काही ना काही पगारवाढ करून देणे गरजेचे आहे अशी माहिती मिळते आहे. तर आपल्या पगारामध्ये आता लवकरच जी आहे तर ती वाढ होणार आहे. जास्त दिवस आता आपल्याला वाट बघण्याची गरज नाही, तर आपल्या पेन्शनमध्ये लवकरात लवकर जी आहे तर ती वाढ होणार आहे. त्याचबरोबर हे केलेले आंदोलन जे आहे तर ते यशस्वी झाले असे देखील आपण म्हणू शकतो. याआधी देखील आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी रायगडला असेल किंवा मग इतर ठिकाणी असेल, बरीच आंदोलनं देवमाणूस बच्चूभाऊ कडू यांच्याद्वारे करण्यात आलेली होती आणि त्या सर्व आंदोलनाला यश आलेलं आहे. कारण बऱ्याच मागण्या दिव्यांगांना विनाअट घरकुल असेल, दिव्यांगांची कर्जमाफी असेल, अशा बऱ्याच मागण्या ज्या आहेत तर त्या याआधी देखील सरकारने पूर्ण केलेल्या आहेत. तशीच ही मागणी देखील अत्यंत महत्त्वाची ही मागणी आहे आणि लवकरच ही मागणी देखील पूर्ण होणार आहे अशी माहिती जी आहे तर ती आपल्यापर्यंत प्राप्त होती आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता बघा, पुढे जळगाव विभागातील काही तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. यामध्ये पहिला तालुका आहे अंमळनेर. तर अंमळनेर तालुक्यामधून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगायचं आहे. इथे देखील आज DBT प्रणालीमार्फत पैसे वितरण केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुढील आहे <clears throat> भडगावमध्ये देखील आज पैसे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर भुसावळमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. भुसावळमध्ये देखील आज जे आहे तर ते पैसे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर आहे बोदवड. बोदवड तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगा. कदाचित बोदवडमधून जास्त श्रोता आपल्याकडे नाही आहे, परंतु याची माहिती आमच्याकडे उपलब्ध झाली त्यामुळे आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढील आहे चाळीसगाव. चाळीसगावमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर चाळीसगावमध्ये राहिलेल्या सर्व व्यक्तींना 3000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे धरणगाव. तर धरणगावमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं. यांना देखील आज DBT प्रणालीमार्फत 3000 रुपये मिळणार आहे. एरंडोलीमध्ये कोण कोण श्रोता आहे तर एरंडोलीमध्ये देखील आज ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती एरंडोली तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. जळगावमधून कोण कोण श्रोता आहेत? जळगावमधून जळगाव पूर्व, जळगाव ग्रामीण तसेच जळगाव शहर या विभागामध्ये आज पैसे वितरण केले जाणार आहे. जळगाव पूर्व, पश्चिम आणि जळगाव ग्रामीण आणि जळगावच्या आसपासची गावं आणि जे आहे तर जळगाव शहर म्हणजे जळगाव प्रॉपर ज्यांचं आहे त्यांना देखील. त्यानंतर आहे जामनेर. जामनेरमध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती जामनेर तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे पाचोरा. पाचोरा तालुक्याची देखील माहिती उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर रावेर जो तालुका आहे तसेच येवलामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर असे बरेच तालुके आहेत ज्यामध्ये आज जे आहे तर ते 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. परंतु जर त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत तर ते नेहमी आपण देत असतो. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवरती देखील बघू शकता आंदोलनाची दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकतो. त्याचबरोबर ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत तसेच बच्चूभाऊ कडू काय म्हणत आहे याविषयी देखील सविस्तर माहिती जी आहे तर ती स्क्रीनवर उपलब्ध आहे. आता काही तालुके जालना विभाग.